तेवीस वर्षांनी शिराळ्यात जिवंत नागाची पंचमी, एकवीस नागांच्या दर्शनासाठी गर्दी, रात्री उशिरापर्यंत मिरवणुका. अंबाबाईच्या नावानं चांगभलच्या जयघोषात शिराळा येथील प्रसिद्ध नागपंचमी जिवंत नागांसह तब्बल तेवीस वर्षांनी मंगळवारी उत्साहात साजरी झाली. समाज प्रबोधनाच्या काही अटी आणि शर्तींवर केंद्र सरकारने जिवंत नाग पकडण्यास परवानगी दिली असल्याने शिराळकर भक्त नागराज मंडळे आनंदी होती. यावर्षी एकवीस जिवंत नाग पकडले होते. या नागांच्या दर्शनासाठी लोकांनी गर्दी केली होती. अंबामाता मंदिरात वन खात्याच्या देखरेखीखाली जिवंत नागांविषयी समाज प्रबोधन करण्यात आले. नागराज मंडळात उत्साह होता. कच्चाड युवा शक्तीमार्फत नाथपंथीय साधू अघोरी नृत्य या यात्रेचे आकर्षण ठरले. दोन हजार दोन पासून जिवंत नाग पकडण्यास न्यायालयाने बंदी घातलेली आहे. पहाटे पाच वाजल्यापासून भाविकांनी ग्रामदैवत अंबामातेच्या दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. अनेक वर्ष जिवंत नागाच्या पूजेची परंपरा जोपासणाऱ्या शिराळकरांनी न्यायालयाच्या आदेशाचे पालन करीत जिवंत नागाऐवजी नाग प्रतिमेची व घरोघरी मातीच्या नागांची पूजा केली. यंदा कायद्याचे उल्लंघन होऊ नये यासाठी दोन दिवसांपासून प्रशासकीय यंत्रणा सज्ज होती. पहाटेपासून महिला, नाग मंडळे ग्रामदैवत अंबामातेच्या मंदिरात येऊन दर्शन घेऊन पुन्हा मिरवणूक मार्गाकडे जात होती. नाग मंडळांनी डीजे, बेंजो व पारंपरिक वाद्याच्या निनादात मिरवणूक काढली. दोन हजार दोन पर्यंत जिवंत नागाची पूजा करायला मिळायची. येणाऱ्या पर्यटकांना नागांचे दर्शन व्हायचे. मात्र न्यायालयाने बंदी घातल्यामुळे जिवंत नागांची प्रथा बंद करावी लागली होती. यंदा ती पुन्हा सुरू झाली. त्यासाठी आमदार सत्यजित देशमुख यांनी प्रयत्न केले. सकाळी दहा वाजता महाजनवाड्यात मानाच्या पालखीचे पूजन करून पालखी काढण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. यात्रेला सकाळी गर्दी नव्हती, मात्र दुपारी बारापासून तुफान गर्दी झाली होती. यात्रेसाठी दोन दिवसांपासूनच महसूल, वनविभाग व पोलीस पथकांची नियुक्ती होती. अनेक ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावले होते. शिराळा एस टी स्टे एस टी आगाराने अडतीस एस टी बस गाड्यांची सोय केली होती. विश्वासराव नाईक महाविद्यालय, साई संस्कृती, वाकुर्डे मार्ग या ठिकाणी बसथांबे होते. आरोग्य विभागाने सात पथके ठेवली होती. सर्पदंशावरील एक हजार एकशे चार लसी उपलब्ध होत्या. पुरवठा खंडित होऊ नये यासाठी वीज वितरण पथके नेमली होती. मिरवणूक मार्गावर नगरपंचायतीच्या प्रशासनाने स्वच्छता व औषध फवारणी, येणाऱ्या भाविकांसाठी चोवीस तास पिण्याच्या पाण्यासाठी जागोजागी नळाची व्यवस्था केली होती. Artha Rajya News मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.